जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहे एक फोरची ट्रॅव्हल्स गाडीला क कवर करण्यासाठी. जी ट्रॅव्हल गाडी आहे ती फोरची फोर्स कंपनीची गाडी आहे. तुम्ही एक्झॅक्ट माझ्यासमोर पाहू शकतात. एकदम हायफाय अशी कंडिशनमध्ये ही गाडी आहे. लक्झरी इंटेरियर वगैरे ह्या गाडीचं आहे. खूप सुंदर अशी ही गाडी आहे मित्रांनो. तर आज आपण ह्याच गाडीला कवर करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. बट व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी जर कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तर मित्रांनो, फोर्स कंपनीची ही गाडी आहे ट्रॅव्हल आणि गाडीची कंडिशन एकदम बेस्ट अशी कंडिशन आहे. फ्रंटने तुम्ही गाडी पाहू शकता. आता आपण हिच्या साईड प्रोफाईलवर येऊ. तर हे आहे हिचं साईड प्रोफाईल. एकदम झकास अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. तुम्हाला एक वेळेस दाखवून देतो पूर्ण. तर मित्रांनो, गाडी तुम्हाला बाहेरून दाखवली आहे. आता आपण गाडीच्या आत जाऊ आणि गाडीच्या इंटेरियर बद्दल जाणून घेऊया.
आप जानते हैं इसके अंदर का कंडीशन.
तर मित्रांनो, आपण आलो गाडीच्या आत आणि तुम्ही पाहू शकता गाडीची काय कंडिशन आहे. तर मित्रांनो, एकदम लेदर कुशन असं डिझाईन सीट आहे टोटल आणि लक्झरी कार्स, लक्झरी ट्रॅव्हल सारखी ही गाडी एकदम मधनं डिझाईन केलेली आहे. टोटल सीट कव्हर कुशन लेदरचे आहे. मी बसलोय बॅक सीटवरती गाडीच्या. तुम्ही पाहू शकतात गाडीची कंडिशन आतमधून कशी आहे. तर गाडी एकदम न्यू ब्रँड अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. सीट वगैरे एकदम बेस्ट अशा कंडिशनमध्ये सीट आहे गाडीचे. टोटल सीट जे आहे ड्रायव्हर प्लस अठरा सीटर ही गाडी आहे. आणि तुम्हाला सांगतोय की इथं तुम्हाला स्पीकर, ए सी, ह्या साईडला ए सी भेटणार आहे. इथं पण ए सी आहे. टोटल फुल गाडी ए सी ए सी लावलेला आहे गाडीमध्ये. इथं उफर आहे. आता याने ए सी ऑन केला, एकदम थंडगार अशी हवा येते. तर इथं स्पीकर आहे गाडीमध्ये आणि टोटल ए सी लावलेला आहे. इथं लाईट वगैरे दिलेलं आहे. गाडीची कंडिशन एकदम झकास अशी कंडिशन आहे मित्रांनो. तुम्हाला इथं समोर एल सी डी स्क्रीन सुद्धा भेटणार आहे.
अ, गाडी वगैरे मी तुम्हाला दाखवली आहे. आता आपण अ, जे गाडीचे ऑनर आहे त्यांच्यासोबत बोलून घेऊ. तर अ, तुम्हाला एक वेळ डॅशबोर्डबद्दल दाखवतो इथं माहिती. हे याचं डॅशबोर्ड आहे, तुम्हाला वेबकॅम वगैरे पण भेटणार आहे. एल सी डी आहे युनिकचा याच्यामध्ये लावलेला, तुम्ही मूवीज वगैरेचा पण आनंद घेऊ शकता. असं सिच्युएशन इथं थिएटर टाईप सिच्युएशन तयार केलेलं आहे गाडीमध्ये. गाडी एकदम झक्कास अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. तर आता आपण भाऊला विचारू अ, ह्या गाडीबद्दल. तर भाऊ, ह्या गाडीबद्दल काय सांगाल?
<clears throat> सर, हिंदी में बोला.
हां.
ये जो गाड़ी है सर, टेम्पो ट्रैवल्स में एकदम बढ़िया गाड़ी बनाया हुआ है. जिस तरीके से संदीप सर आपने इस गाड़ी को कवर करके आपके व्यूअर्स को जो बताया और उसके बाद जो गाड़ी अंदर कंडीशन जो बनाया हुआ है, उसके बारे में मैं एक बात ये बताना चाहूँगा कि एकदम प्रॉपर तरीके से इसको वी I P look में नहीं, वी I P ही बनाया गया हुआ है. और जो कि लग्जरी स्टाइल में एक आदमी एक यानी कि कंफर्टेबल अपने अपने सीट पर अच्छे से बैठ सकता है और पीछे चार लोग एकदम कंफर्टेबल बैठ सकते हैं.
लक्झरी स्टाईल,
और जो कि पूरी विथ ए सी वाला लाइट एल ई डी सिस्टम जो कस्टमर की एकदम सुविधा के लिए लगाया गया हुआ है कि कस्टमर अगर कुछ बड़ा सफ़र भी करता है तो इसमें वो बोर ना हो और सोना चाहता है तो इसी में एकदम बेहतरीन सो सकता है.
आराम से सो भी सकता है.
यही बताना चाहेंगे सर.
अ, भैया, अ, ये जो गाड़ी है इसके बारे में थोड़ी सी जानकारी चाहिए थी. ये शोरूम इसकी क्या प्राइस होंगी?
शोरूम सर, ये दो प्राइस आता है इसमें, एक सत्रह लाख रुपए वाला आता है और एक इसमें ये चौदह लाख अस्सी हजार रुपए का आता है.
अच्छा अच्छा.
हाँ,
और ये खूबसूरत ट्रैवल्स का आपने ऑफर क्या रखा है?
इसका सर ये अपन ऑफर की बात करें तो जैसा पहले मैं ईयर के बारे में बता दूं, ये मॉडल दो हज़ार बारह का फर्स्ट ऑनर है.
अच्छा.
और इसकी प्राइस की बात करेंगे जैसा, तो ये इसका प्राइस अपन ने एकदम मार्केट से हटके कमी रखा हुआ है, साढ़े सात लाख रुपए इसका ऑफर है.
तर मित्रांनो, भाऊनी सांगितलं आहे की साडेसात लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. दोन हजार बाराचं हे मॉडेल आहे आणि total A C, L E D, leather seat cushion cover वगैरे, गाडी एकदम स्टँडर्ड लुक गाडीचा आतमधनं अ, येत अ, द- दिसतोय.
बारह ट्वेल्व.
गाडी एकदम झकास अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. जर तुम्हाला ही गाडी आवडली असेल किंवा तुम्हाला ही गाडी घ्यायची असेल तर डिटेलमध्ये तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून या गाडीबद्दल अ, विचारू शकतात. तर ओव्हरऑल मित्रांनो, तुम्हाला ह्या गाडीचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही ह्या गाडीबद्दल माहिती घेऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.